सर्वांना नमस्कार. आज आपण घन व इष्टिकाचिती यामधील शिरोबिंदू, कडा व पृष्ठे हा घटक अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी आपण इष्टिकाचिती म्हणजे काय हे पाहू. विटेसारख्या लांबी, रुंदी, उंची असणाऱ्या आकृतीला इष्टिकाचिती म्हणतात. विटेसारख्या म्हणजे ज्या आकृतीला लांबी असते, रुंदी असते व उंचीही असते अशा आकृतीला आपण इष्टिकाचिती म्हणतो. या आकृत्या थ्री डायमेन्शनल असतात, म्हणजे या आकृत्या तीन बाजूंनी पाहता येतात, म्हणजे समोरून, या बाजूने आणि वरच्याही बाजूने. आपण जर चौकोन घेतला तर हा फक्त समोरूनच आपणास पाहता येतो, याला फक्त लांबी आणि रुंदीच असते. पण इष्टिकाचितीला उंचीसुद्धा असते. कोणतीही इष्टिकाचिती असली तर त्याला लांबी, रुंदी आणि उंची या तिन्ही बाजू असतात. तर याला शिरोबिंदू किती आहेत? शिरोबिंदू म्हणजे काय, तर या ठिकाणचे ज्या ठिकाणी दोन रेषा जोडल्या जातात तिथे शिरोबिंदू. तर याला आठ शिरोबिंदू आहेत. आम्ही या ठिकाणी खुणा करतोय तेथे आठ शिरोबिंदू आहेत, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ हे आठ शिरोबिंदू आहेत. तर याला कडा किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि खालची एक बारा. तर अशा बारा कडा आहेत. आणि पृष्ठे जर पाहिली तर पहा, पृष्ठे हे खालचे एक पृष्ठ, हे वरचे एक पृष्ठ, दोन झाले. इकडचे एक पृष्ठ तीन, इकडचे एक पृष्ठ चार, पुढच्या बाजूचे एक पृष्ठ आणि मागच्या बाजूचे एक पृष्ठ, असे सहा पृष्ठे आहेत. आणि इष्टिकाचितीत जर पाहिलं तर याची लांबी, रुंदी आणि उंची यामध्ये सुद्धा फरक आहे. या ठिकाणी ही आयत बाजू आहे तर ही चौरस बाजू किंवा ही सुद्धा आयत असू शकते. तर अशा पद्धतीची काय असते, इष्टिकाचिती असते. आणि तर पुढील घटक आहे घन. घन म्हणजे काय, तर ज्याच्या सर्व पृष्ठे काय असतात, समान असतात. म्हणजे लांबी, रुंदी व उंची या तिन्ही गोष्टी ज्याच्या समान असतात त्याला आपण काय म्हणतो, घन म्हणतो. लांबी, रुंदी, उंची समान असणाऱ्या आकृतीला घन म्हणतात. हा आहे घन. याला लांबी असते, रुंदी असते, उंची असते, परंतु यामध्ये जर पाहिलं तर याची लांबी, रुंदी आणि उंची काय असते, समान असते. इष्टिकाचिती आणि घन यामध्ये असलेला हा मोठा फरक आहे. इष्टिकाचितीमध्ये लांबी, रुंदी आणि उंची हे वेगवेगळे असू शकतात किंवा यातील दोन बाजू समान असू शकतात, परंतु घनामध्ये या तीनही बाजू काय असतात, समान असतात. म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची या तीनही बाजू समान असतात.
दुसरा जर यातील फरक पाहायचा म्हणलं तर आपणास जास्त करून फरक जाणवत नाही. यालाही आठ शिरोबिंदू असतात, यालाही आठ शिरोबिंदू असतात. याला सहा पृष्ठभाग असतात, या घनाला सुद्धा सहा पृष्ठभाग असतात. इष्टिकाचितीला बारा कडा असतात, घनाला सुद्धा बाराच कडा असतात, परंतु याच्या कडा आणि याच्या कडा भिन्न असतात. याच्या लांबी, रुंदी आणि उंची समान असते, तर याची लांबी, रुंदी आणि उंची ही समान असतेच असे नाही. तर आता पहा यामध्ये काय आकार, शिरोबिंदूंची संख्या, पृष्ठांची संख्या आणि कडांची संख्या. इष्टिकाचितीत जर पाहिलं तर शिरोबिंदूंची संख्या आठ आहे. आपण या ठिकाणी पाहिलं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, म्हणजे अ, ड, ज, च, ब, क, झ, छ हे आठ शिरोबिंदूंची संख्या आहे. पृष्ठ जर पाहिले तर खालची बाजू, वरची बाजू, इकडची बाजू, इकडची बाजू, पुढची बाजू आणि मागची बाजू हे सहा आयताकृती पृष्ठ अथवा चौरस आकृती असतात. समोरासमोरील पृष्ठ या ठिकाणी समान असतात. आणि कडांची संख्या जर पाहिलं तर बारा आहे, तर ही ड क कडा असेल, अ ब असेल, उभे अशा पद्धतीच्या आपण आत्ताच किती कडा पाहिलेल्या होत्या, बारा कडा पाहिलेल्या होत्या. आणि हेच आपण घनाच्या बाबतीतही पाहणार आहोत. पहा या ठिकाणी घनाच्या बाबतीत दिलेले आहे शिरोबिंदूंची संख्या आठ आहे, पृष्ठांची संख्या सहा आहे, परंतु यातील सर्व पृष्ठ चौरस आकृती असतात. कडांची संख्या बारा आहे आणि याच्या सर्व कडा कशा असतात, समान लांबीच्या असतात. इष्टिकाचितीच्या समान लांबीच्या नसतात, परंतु घनाच्या सर्व कडा ह्या समान लांबीच्या असतात, म्हणजे बाराच्या बारा कडा. आता पहा यातील आपण काही उदाहरणे पाहूयात. खालीलपैकी घनाची आकृती कोणती? घन, घन म्हणजे ज्याची लांबी, रुंदी आणि उंची हे सारखेच असते, अशाला आपण काय म्हणतो, घन. आणि आपण जर या चारी पर्यायांचा पाहिलं तर ज्याची लांबी, रुंदी आणि उंची समान आहे असा पर्याय क्रमांक दोन आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक दोन आहे. इष् घनापेक्षा इष्टिकाचितीला किती पृष्ठे जास्त अथवा कमी असतात? घनालाही सहाच पृष्ठे असतात आणि इष्टिकाचितीला सुद्धा सहाच पृष्ठे असतात, म्हणजे घनाची आणि इष्टिकाचितीची पृष्ठे हे समान असतात, म्हणून याचा पर्याय क्रमांक चार येणार आहे, कारण समान असतात, दोघांना सहा सहा पृष्ठे असतात, त्यामुळे पृष्ठांची संख्या कमी जास्त होत नाही. तिसरा प्रश्न पाहूयात, इष्टिकाचितीला किती शिरोबिंदू असतात? या ठिकाणी शिरोबिंदू विचारले आणि इष्टिकाचितीला शिरोबिंदू हे आठ असतात. आणि आपण आत्ताच या ठिकाणी पाहिलं होतं आठ कसे आहेत तेही आपण या ठिकाणी पाहिलं होतं. पहा या ठिकाणी इष्टिकाचिती आहे आणि याला शिरोबिंदू जर पाहिले तर अ, च, ड, ज झ, छ, क आणि ब हे आठ शिरोबिंदू आहेत. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पहा येथे काय विचारले, सोबतच्या आकृतीच्या रेखांकित केलेल्या पृष्ठभागाचे नाव काय? आता पृष्ठभागाचे ज्यावेळेस नाव लिहायचे असते त्यावेळेस दोन पद्धतीने लिहिता येतो, एक क्लॉकवाईज डायरेक्शन आणि दुसरं anti clockwise direction. Clockwise direction म्हणजे काय, तर घड्याळ ज्या दिशेने फिरते त्या दिशेने. मग कुठनंही सुरुवात करा. तुम्ही जर क पासून सुरुवात केली तर क स म र, स पासून सुरुवात केली तर स म र क हे या पृष्ठाचं नाव आहे जे रेखांकित आहे. म पासून सुरुवात केली म र क स, किंवा हेच आपण उलट पद्धतीनेही लिहू शकतो. कशा पद्धतीने, तर म स क र हे अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म स क र, येथून सुरुवात केली तर स क र म अशा पद्धतीने. मग येथे काय विचारले, सोबतच्या आकृतीच्या रेखांकित केलेल्या पृष्ठभागाचे नाव काय? आता हे र क स म हे चारही अक्षरे ज्यामध्ये असतील तेच त्याचं नाव असणार आहे. प तर यामध्ये येत नाही म्हणून हा पर्याय नसणार आहे. र क द पण या ठिकाणी नाही, द इथं मागे हा सुद्धा येणार नाही, द या ठिकाणी आलेला आहे हा सुद्धा नाही. र क स म, र क स म म्हणजे या पद्धतीनं हे या पृष्ठाचे नाव दिलेलं आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक एक येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. टिंबटिंबचा पृष्ठभाग निश्चितपणे चौरस आकृती असतो. घनाचा पृष्ठभाग हा निश्चितपणे चौरस आकृतीच असतो, इष्टिकाचितीचा आयताकृती असतो. तर घनाचा पृष्ठभाग हा निश्चितपणे सर्व पृष्ठभाग हे चौरस आकृतीच असतात, म्हणून याचा पर्याय क्रमांक दोन येणार आहे. बघा त्यानंतर पहा, घनाच्या चौरसाकार पृष्ठांची संख्या किती असते? घनाला सहा चौरसाकृती पृष्ठभाग असतात, म्हणून याच्यात घनाच्या चौरसाकार पृष्ठांची संख्या ही सहा असते आणि सहाच त्यालाही पृष्ठभाग असतात. समान माप असलेले दोन घनाकृती लाकडी ठोकळे परस्परांना एका पृष्ठभागावर जोडून एक नवीन लाकडी ठोकळा तयार केला तर त्याचा आकार टिंबटिंब असेल. काय केलंय या ठिकाणी, हा घन घेतलेला आहे आणि याच घनावर दुसरा जर घन आपण ठेवला तर या ठिकाणी काय होणार आहे, पहा, याची लांबी डबल होणार आहे, परंतु याची रुंदी काय होणार आहे, तेवढीच राहणार आहे. म्हणून हा आयताकृती होणार आहे आणि खालचा चौरस आकृती. म्हणजे दोन जर एकमेकावर ठेवले तर लांबी वाढणार आहे पण रुंदी तेवढीच राहणार आहे. म्हणजे उंची वाढणार आहे पण लांबी त्याची काय राहणार आहे या ठिकाणी तेवढीच राहणार आहे. म्हणून परस्परांवर जर दोन ठोकळे ठेवले तर त्यापासून इष्टिकाचिती तयार होणार आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक चार येणार आहे. पहा पुढील प्रश्न काय आहे, सोबतच्या आकृतीत एकूण किती पृष्ठ उभी पृष्ठ आहेत. आता उभी पृष्ठ विचारलेले आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर ही आकृती इष्टिकाचिती आहे आणि या इष्टिकाचितीला उभे चार पृष्ठभाग असतात. म्हणजे हा एक, हा दोन, हा इकडचा तीन आणि हा मागचा चार. आणि ही जी वरचा आणि खालचा पृष्ठभाग आहे हे आडवे पृष्ठभाग असतात, म्हणून याला चार उभे पृष्ठभाग आहेत. प्रश्न थोडा फिरवून विचारलेला आहे की किती पृष्ठ आहेत असं न विचारता उभे किती पृष्ठभाग आहेत, उभे चार आहेत आणि आडवे दोन आहेत. सोबतच्या आकृतीत असलेल्या आडव्या कडा एकूण किती, आडव्या विचारलेल्या आहेत. आडव्या किती आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ या आडव्या आहेत. तर ह्या ज्या चार आहेत त्या कशा आहेत, उभ्या आहेत. आणि आपल्याला आडव्या विचारलेल्या आहेत आणि आडव्या कडा या आठ आहेत. जर उभ्या विचारल्या असत्या तर चार आल्या असत्या, आडव्या विचारलेत म्हणून या आठ आहेत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी नऊ प्रश्न पाहिलेले आहेत. हा दहावा प्रश्न तुमच्यासाठी आहे, याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. पहा प्रश्न मी फक्त या ठिकाणी वाचून दाखवतो. खालील विधानांमधील असत्य विधान शोधा. असत्य म्हणजे चुकीचे. घनाच्या सर्व कडा समान लांबीच्या असतात. इष्टिकाचितीला चार उभ्या कडा असतात. घनाला एकही आयताकृती पृष्ठ नसते. इष्टिकाचितीला चार चौरसाकृती पृष्ठभाग असतात. यामधील असत्य विधान तुम्ही सांगायचे आहे आणि याचा पर्याय क्रमांक कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.